एक जानेवारीपासून वाहन चालकांचा संप सुरू आहे. नागरिक पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेलसाठी गर्दी करीत आहे, परंतु नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि पॅनिक सुद्धा होऊ नये. अत्यावश्यक सेवेतील इंधन जसे पेट्रोल, डिझेल तसेच जीवनावश्यक वस्तूंचा योग्य साठा मुबलक प्रमाणात जिल्ह्यात उपलब्ध आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन योग्य त्या उपाययोजना करीत आहे. इंधनाचा साठा ऐच्छिक ठिकाणी पोहोचवण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले.
अकोला जिल्ह्यामध्ये जीवनावश्यक वस्तू असतील किंवा इंधन असेल, पेट्रोल, डिझेल या सर्व वस्तूंची वाहतूक सुरळीत राहावी आणि पेट्रोल पंप्स असतील किंवा इतर जीवनावश्यक वस्तूंच्या ठिकाणी योग्य प्रमाणात साठा माल उपलब्ध असेल यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः तयारी करत आहे आणि या संदर्भात आवश्यक ती कामकाज आणि उपाययोजना केलेल्या आहेत. पेट्रोल पंपच्या बाबतीत ज्या काही इंधनाचे वाहन वाहतूक करणारे ज्या काही गाड्या असतील त्या कुठल्याही अडथळ्याविना आपल्या इच्छित ठिकाणी पोहोचतील यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. आणि आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की जिल्ह्यामध्ये कुठल्याही गोष्टींची कमतरता नाही आहे, त्यामुळं कुठेही रांगा लावून खरेदी करावी आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा साठा करावा अशा बाबी टाळाव्यात. नागरिकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून जाऊ नये किंवा पॅनिक होऊ नये. आपल्या जिल्ह्यामध्ये जीवनावश्यक वस्तू असतील, इंधन असेल यांचा पुरेसा साठा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready possession मध्ये low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, A R D सिस्टमसह Two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एकावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.